मेडिकल करो.
तकलीफ क्या? बच्चे को हाथ कैसे लगाया
बच्चों को हाथ लगाकर हमने मारे पीटे नहीं, कुछ नहीं है.
तूने?
खाली ये देखो, तुम्हारा विंग छोड़कर, तुम्हारे को बोलता हूँ, तुम्हारा विंग छोड़कर, तुम्हारा सोसाइटी छोड़कर हमारे सोसाइटी में आकर हमारे सोसाइटी के
हाथ कैसे लगाया? तू तुम तुम रेजिडेंट हो इधर या गार्ड हो? क्या हो तुम? कौन गार्ड हो?
गार्ड हो,
तो तू तू गार्ड है तो गार्ड की तरह रहे, बच्चे को हाथ नहीं अड़ाने का।
गार्ड
तू तू पुलिस को दे बुलाता, तू भी चलता मेरे को। तूने कैसे हाथ लगाया?
हमारे बोलो
मैं तेरे को मारूंगा भी अभी, मैं तेरे को मारूंगा भी अभी।
मारो करो,
अभी जाएगी खबर यो, योगेश पाटिल के पास, ठीक है?
किधर किधर भी भेजो भेजो.
ये सिक्योरिटी गार्ड मेरे बच्चे को हाथ लगा रहा है, बदतमीजी कर रहा है और मुझे कह रहा है कि दारू दारू पी रखा है इस बदतमीज आदमी ने और हूल दे रहा है मेरे को। योगेश पाटिल जी, कृपया आप इसमें इंटरवीन करें और इसके ऊपर एक्शन लें।
कासाबेला गोल्ड अ, पलावा शहरामध्ये काल संध्याकाळी एक दुर्दैवी घटना घडली. अ, क्रिस्टिया सोसायटी आहे, क्रिस्टिया सोसायटीची एक एजन्सी आहे सिक्युरिटीची. त्या सिक्युरिटी गार्डने काल आमच्या मुलांना, रेसिडेंटच्या मुलांना अ, बांधलं दोरीने आणि त्यांना तिथे डांबून ठेवलं. मला त्यांच्या पालकांचे फोन आले, मी एक अर्ध्या तासात तिथे पोचलो, माझा स्टाफही पाठवला. पण हे जे कार्य, हे जे काल जे झालेलं आहे एकदम निंदनीय झालेलं आहे. तो सिक्युरिटी गार्ड दारू पिलेला होता, त्याला काही कळत नव्हतं. मी संबंधित त्या एजन्सीलाही कॉल केला, त्या एजन्सीने मला त्वरित आश्वासन दिले की आम्ही याच्यावर कारवाई करू. मी पोलीस स्टेशनलाही कॉल केले, आलेले कॉन्स्टेबल यांनी खूप मदत केली. सिनियर आपले अ, काबदाने सर यांनी, अ, अ, शिंदे सर यांनी खूप मदत केली मला.
शिंदे, संदीप संदीप
रात्री मी बारा साडेबारापर्यंत यांच्या संपर्कात होतो, पालकांच्या, यांनी खूप मदत केली. यानंतर पुढे ही कारवाई नाही होणार याच्यासाठी आम्ही एक पत्र लिहितोय अ, पोलीस स्टेशनला, सर्व एजन्सीना, सर्व सोसायटींना यांना पत्र लिहून मी आम्ही आवाहन करणार आहे की यांची लिगली जे पेपर असतात, यांचे जे अ, ट्रेनिंग असते, ही ट्रेनिंग करावी. एक मी कासाबेला गोल्डचा असोसिएशनचा प्रथम नागरिक म्हणून या गोष्टीवर मी पुन्हा याच्यावर अ, कारवाई कशी व्हावी जास्तीत जास्त याच्यावर मी लक्ष देणार आहे.
गुन्हा दाखल झाला का पुढे?
माझ्या माहितीनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. रात्री त्यांना इतर आले अनेक कलम लावलेले आहेत. अ, पुढे कारवाई अ, अजून काय होणार याची माहिती घेण्यासाठी आम-, आम्ही आज पोलीस स्टेशनला पोहोचलो.
मेरा नाम रजनीश शर्मा।
रजनीश भाई, क्या हुआ था कल?
मैं कल घर पे बैठा था, मेरे बच्चे का एक दोस्त आया, बोला अंकल नीचे चलो, ये क्रिस्टिया सी बी और सी के बीच में बनी को हाथ बांध के अंदर लॉक कर दिया एक सिक्योरिटी गार्ड अंकल ने, वाइट शर्ट में है वो, और शायद उसको मारेंगे भी। मैंने कहा ऐसा हो नहीं सकता। मैं डरते डरते आया, वो बच्चा जो घर पे बताने आया था वो स्पेक्ट्रा के पास से, यहाँ से एक बिल्डिंग पीछे से वापस चला गया। अंकल मैं आपके साथ वहाँ तक नहीं जाऊँगा, मेरे को भी मारेंगे वो, बनी बहुत प्रॉब्लम, प्लीज़ बचा लो उसको। मुझे लगा कि ऐसा हो नहीं सकता है, लेकिन मैं इधर जब आया मैंने पूछा बच्चे को किसने पकड़ा है, तो वो सिक्योरिटी गार्ड राजेंद्रा, पूरा राजेंद्रा, उसने यहाँ पे बोला कि हाँ मैंने बांधा है, ये आपके बच्चे यहाँ पे मस्ती करते हैं, हमारे रेजिडेंट्स को प्रॉब्लम होता है, यहाँ पे बच्चे खेल वॉलीबॉल खेलते हैं, तो मैंने इनको बांधा है। मैंने उसको कहा कि तू तेरी बांधने की हिम्मत कैसे हुई, तेरे को हक किसने दिया ये सब करने का, तेरे को तेरे को किस किस, किस, किसकी अथॉरिटी से तूने करा? तो कहता हमको अथॉरिटी है, जिसका है आपको मालूम पड़ जाएगा, और हम अथॉरिटी रखता हूँ मैं उसकी। तो उसके बाद फिर मैंने उसके बाद फिर मैंने क्या करा कि जब मेरे को समझ में नहीं, सबसे पहला काम क्या करता है इंसान, योगेश पाटिल जी हैं हमारे यहाँ पे फेडरेशन के चेयरमैन, तो मैंने इनको फ़ोन घुमाया क्योंकि मुझे तो हेल्प चाहिए, मुझे पता नहीं है कि क्या करना है, मुझे कार्रवाई भी नहीं पता। तो सर ने फिर किसी अपने स्टाफ को फेडरेशन के भेजा पहले, फिर सर खुद आए और सर जब आए तो सर ने गाइड करा कि पुलिस में कंप्लेंट करना चाहिए क्योंकि ये बहुत बड़ा क्राइम हुआ है। फिर पुलिस स्टेशन गया मैं, साहब ने मेरी एफ I R लिखी, जो कार्रवाई पुलिस की होती है वो करी। और मैं अभी बहुत डरा हुआ हूँ कि हमारे बच्चे यहाँ पर गार्डन में खेलने के लिए भी सेफ नहीं है। क्या किसी को भी, किसी के बच्चे को कोई भी गलती पे हाथ बांध के यहाँ पे डंडा लेकर परेड करने का हक है क्या? कोई अब किसकी ऑथराइजेशन है मुझे नहीं पता, सिक्योरिटी गार्ड अकेले तो नहीं करता, किसी ना किसी ने उसको परमिशन दिया, किस किसने दिया वो मुझे मालूम नहीं है, लेकिन बिना परमिशन के सिक्योरिटी गार्ड ऐसा नहीं कर सकता। इतना ही मेरे को बोलना है सर, बहुत और मेरी।
देखिए, हमारा जो पलावा सिटी कासाबेला गोल्ड है, योगेश जी के हमारे चेयरमैन हैं, उनके निर्देशन में यहाँ बहुत अच्छे से सब वेल मैनेज है। लेकिन ये जो हुआ है बहुत गलत हुआ है। किसी भी बच्चे के साथ इस तरह से किसी भी तरह का कार्य क्राइम नहीं होना चाहिए। ये जो सिक्योरिटी गार्ड ने किया है ये बहुत गलत है। और छोटे बच्चे अगर गार्डन में नहीं खेलेंगे तो कहाँ खेलेंगे? अगर यहाँ खेलेंगे, अगर वो खेलेंगे तो मस्ती भी करेंगे, तो उन पे उन पे ध्यान हम रख रहे हैं, लेकिन आपको कोई हक नहीं इस तरह से उनका हाथ बांध के उनको डंडा लेके उनको टॉर्चर करना, ये बहुत गलत हुआ है जो नहीं होना चाहिए। और योगेश जी हमको पूरा सपोर्ट कर रहे हैं और आप लोग का सबका भी सपोर्ट चाहिए ताकि हम ये सब चीज़ें बंद कर सकें। Thank you.
कल हुआ क्या, फिर हम हम ऐसी बातें कर रहे थे वहाँ पे, तो एक अंकल आए। पहले तो हमें लगा कि वो मतलब अपनी बाइक निकालने के लिए आए, फिर मतलब हमें ल, फिर सामर्थ वगैरह का हाथ पकड़ा दोनों का दोनों का हाथ पकड़ने के बाद क्या हुआ, फिर उनको मतलब यहाँ पे लेके गए क्रिस्टिया के क्रिस्टिया ए के पास। फिर उनको मतलब उनको घुमाया, फिर वापस वहाँ पे लेके गए। उसके वहाँ पे लेके जाने के बाद उनसे कुछ लिखवाया और फिर उनका हाथ एकदम मतलब ऐसे ऐसे करके रुमाल से बांधा। फिर रुमाल से बांधने के बाद उनके साथ बदतमीज़ी करने लगे, कुछ गाली वाली भी दे गाली देने लग गए। फिर उसके बाद मैं बैडमिंटन कोर्ट में गया, क्योंकि सामर्थ की मम्मी बैडमिंटन खेलती है, तो मुझे लगा कि उसकी मम्मी बैडमिंटन कोर्ट में होगी, पर उसकी मम्मी बैडमिंटन कोर्ट में नहीं थी, तो मैं उसके घर पे गया। फिर उसके मैंने पा, पापा को बताया, तो उसके पापा को मैं यहाँ पे लेके आया हूँ। उसके पापा को लेके आने के बाद ये सब हुआ। तो क्या कहते हैं, आ, मीटर के रूम में बंद करने का बोले थे और बोले थे कि अब तुम्हें बाहर नहीं निकालेंगे। फिर आ, फिर मतलब मैं उसके घर पे गया था, फिर उसको पापा को बताया, फिर उसके पापा आ गए। फिर मतलब हाँ इतना ही हुआ।
माझं नाव प्रथमेश सावला, ठीक आहे. मी इकडचाच रहिवासी आहे कासाबेला गोल्डमधला. तर काल ही घटना घडली सात सव्वा सातच्या दरम्यान, ठीक आहे. माझ्याच खास मित्र जो आहे त्याच्याच मुलावर ही घटना घडली. मी सलूनमध्ये असताना त्यांनी मला कॉल केला, मी तात्कालीन आलो लगेच आणि बघितलं का काय झालं काय नव्हतं.
तो सेक्युरिटी गार्ड एक तर पिलेला होता, ऑन ड्युटीही नव्हता, त्यांनी युनिफॉर्मही नव्हती घातलेली आणि तो वरून मुजोरी करत होता, दादागिरी करत होता का ज्याला सांगायचं त्याला सांगा, जे करायचं ते करा. तर आम्ही कासाबेला गोल्डचे जे रहिवासी, आम्ही सर्वात पहिले कासाबेला गोल्डमध्ये कधीही काही होतं आम्ही सर्वात पहिले योगेश पाटीलांना आम्ही कॉल करतो, कारण ते ने नेहमी आम्हाला सहकार्य करतात. रात्री तीन वाजले असो, चार वाजले असो, आम्ही सर्वात पहिले त्यांना कळवलं आणि त्यांनी आम्हाला तात्कालीन मदत पाठवली. त्यांनी स्टाफ पाठवला असोसिएशनचा, जो दहा ते पंधरा मिनटात हजर होता इथे आणि त्यांनी सगळं माझ्याकडून व्हिडिओ, कोणी काय केलं आहे, कोण माणूस होता, सुपरवायझर आलेले सेक्युरिटीचे, त्यांनी त्याच्याशी पण तो बोलला आणि तो इथेच उभा होता शेवटपर्यंत. दादा पण जे आहेत ते दहा ते अर्धा तासात पोचले ते पण, कारण ते ट्रॅफिकमध्ये अडकलेले. त्यांच्यासमोरही तो सेक्युरिटी गार्ड घाबरत नव्हता आणि म्हणत होता तू कोण आहेस, हा कोण आहे, म्हणजे इतका तो पिलेला होता आणि इतका तो मुजोरी करत होता. माझं म्हणणं फक्त एकच आहे का गार्ड, जेव्हा आम्ही गार्डशी बोललो, गार्ड बोलला तुम तुम्हाला माहीत नाही, मला ही अथॉरिटी दिली गेली होती. अशी अथॉरिटी एक सोसायटी किंवा कोणी कसं गार्डला देऊ शकतं का तुम्हाला आम्ही जर का मुलं इथे खेळली तर आम्ही हात बांधू त्यांची आणि त्यांना परेड करू. तर माझ्या हिशोबाने खूप मोठी घटना आहे आणि हे पुढे फ्युचरमध्ये व्हावी नाही हीच माझी अपेक्षा आहे.
अ, काल रोजी अ, कासाबेला गोल्ड या ठिकाणी अ, मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदरची घटना घडलेली आहे. तिथे दोन लहान मुलं अकरा अकरा वर्षाचे जे होते ते फुटबॉल खेळत असताना त्यांचा बॉल अ, बाजूच्या सोसायटीमध्ये गेल्याने तेथील अ, सुरक्षा रक्षक अ, राजेंद्र भाऊराव खंदारे, वय चौतीस वर्ष, अ, याने त्या मुलांना हटकलं, त्यांना दमदाटी केली की ते खेळ खेळायचं नाही आणि त्यांचे अ, दोन्ही हात बांधले होते त्यांनी रुमालाने. अ, दोन्ही मुलांच्या पालकांच्या तक्रारीवरून आम्ही मानपाडा पोलीस स्टेशन येथे सदर सुरक्षा रक्षकाविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. सदर सुरक्षा रक्षकाला अ, ताब्यात घेऊन त्याला नोटीस देण्यात आलेली आहे. योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्यात येत आहे.